मित्रांनो, हरे कृष्ण, रामकृष्ण हरे. मित्रांनो, आज आपण आपली जी ऊर्जा आहे, आपल्यामध्ये जे तेज आहे, आपल्यामध्ये जी ताकद आहे, आपल्यामध्ये जी लाईट आहे, त्या ऊर्जेचा वापर आपण कुठे करतो? आपल्यामध्ये जी ऊर्जा असते, आपण एक ऊर्जा आहोत. आपल्या आतमध्ये एक चेतना आहे, आपल्या आतमध्ये एक चेतन तत्व आहे, म्हणजे ती ऊर्जा आहे. आणि ती ऊर्जेचा वापर आपण नेमकं कुठे करतो? व्यवहारिक जीवन जगत असताना, सामाजिक जीवन जगत असताना, कौटुंबिक जीवन जगत असताना, भावनात्मक जीवन जगत असताना, आध्यात्मिक जीवन जगत असताना, शारीरिक जीवन जगत असताना, मानसिक जीवन जगत असताना आपली जी ऊर्जा आहे ती ऊर्जा आपण कुठे खर्च करतो? तिचा दुरुपयोग करतो का? का ती ऊर्जा आपण संग्रहित करतो, ती ऊर्जा आपण त्या ऊर्जेचा संचय करतो, याचा आपण विचार केला पाहिजे. कारण ही ऊर्जा आपल्याला आनंदी ठेवू शकते. ही ऊर्जा आपल्याला या धावपळीच्या जीवनामध्ये सुख, शांती, समाधान, समृद्धी, संपन्नता, मानसिक आनंद, सात्विक आनंद ही ऊर्जा आपल्याला देत असते. ही ऊर्जा आपण कुठे खर्च करतोय नेमकं? ही ऊर्जा आपण भय, भीती, चिंता, अस्वस्थता, काळजी, डिप्रेशन, ताण, तणाव याच्यामध्ये खर्च करतो का? की ही जी ऊर्जा आहे, आपल्या शरीरातील जी ईश्वरी ऊर्जा आहे, ती ईश्वरी ऊर्जा आपण आहार, निद्रा, मैथून, भय याच्यामध्ये खर्च करतो का? आहार, निद्रा, भय आणि मैथून, आळस याच्यामध्ये ही ऊर्जा आपण खर्च करतो का? याच्याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. ही ऊर्जा आपण काम, क्रोध, लोभ, मोह, माया, अहंकार याच्यामध्ये खर्च करतो का? ही ऊर्जा आपण भांडणामध्ये खर्च करतो का? ही ऊर्जा आपण रागामध्ये खर्च करतो का? ही ऊर्जा आपण क्रोधामध्ये खर्च करतो का? ही ऊर्जा आपण निद्रेमध्ये खर्च करतो का? ही ऊर्जा आपण चिंतामध्ये खर्च करतो का? ही ऊर्जा आपण अहंकारामध्ये खर्च करतो का? ही ऊर्जा आपण तणावामध्ये खर्च करतो का? तर ही ऊर्जा आपण नेमकं कुठे खर्च करतो याचा जर आपण विचार केला तर 100% आपण आपल्याला मानसिक शांतता मिळू शकते. की ऊर्जा आपण आपल्या ह्या ऊर्जेचा दुरुपयोग करतोय. आपण भय, भीती, चिंता, ताण, तणाव, डिप्रेशन, काळजी, अस्वस्थता, मैथून, आहार, निद्रा, आळस, काम, क्रोध, लोभ, मोह, माया, अहंकार याच्यामध्ये आपली ऊर्जा ही फेल जाती का? ऊर्जेचा दुरुपयोग होतोय का? ही जी भगवंताने आपल्याला ईश्वरी ऊर्जा आतमध्ये दिलेली आहे, ती ईश्वरी ऊर्जा, ईश्वरी ऊर्जेचा दुरुपयोग होतोय का याचा आपण चिंतन आणि मनन केलं पाहिजे. ज्यावेळेस आपण याचं चिंतन आणि मनन करू त्यावेळेस आपल्याला खरी शांतता, खरी समृद्धी, खरं सतचित आनंद आपल्याला मिळेल, समाधान आपल्याला मिळेल. कारण व्यावहारिक जीवन जगत असताना, सामाजिक जीवन जगत असताना, दैनंदिन जीवन जगत असताना ऊर्जा खूप महत्त्वाची आहे. कारण ही बॅटरी जी चार्ज आहे, आपली जी चार्ज केलेली आपण जी बॅटरी आहे ती बॅटरी आपण त्या बॅटरीचा उपयोग कुठे करतो आहे का ती संग्रहित ठेवतो आहे, ती संचयित करतो. ज्यावेळेस आपण ही बॅटरी, ही ऊर्जा संग्रहित करू, खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी आपल्याला शांतता मिळेल, समृद्धी मिळेल, सुख मिळेल, समाधान मिळेल, संपन्नता मिळेल आणि ते खरं सुख आहे. ऊर्जा फक्त आपली दुरुपयोग नाही झाला पाहिजे ऊर्जेचा. तर मग ही ऊर्जा आपण कुठं खर्च केली पाहिजे? आपण हाय फ्रिक्वेन्सी, हे पहा, आपण ऊर्जा आहोत हे तर माहिती आहे, आणि ही ऊर्जा आपण आपला आणि या ब्रह्मांडाचं, आपला आणि या सृष्टीचं, आपला आणि या विश्वाचं, आपला आणि या युनिवर्सचं, या नेचरचं, या निसर्गाचं एक नातं आहे. कारण आपण पंचतत्वापासून बनलेलो आहोत, पंचमहाभूतापासून बनलेलो आहोत. पंचमहाभूत, पंचतत्वापासून, पंचतत्वाशी आपण कनेक्ट आहोत. अग्नी, वायू, जल, पृथ्वी आणि आकाश याच्यापासून आपण बनलेलो आहोत. त्याचा अंश आहोत, या ब्रह्मांडाचा अंश आहोत, ह्या नेचरचा अंश आहोत, या सृष्टीचा अंश आहोत, या विश्वाचा आपण अंश आहोत. मग त्याला या ब्रह्मांडाला कोणी भगवंत म्हणत असेल, कोणी गोवाड म्हणत असेल, कोणी अल्ला म्हणत असेल, कोणी देव म्हणत असेल. जे पंचतत्व आहेत त्या पंचतत्वाचे आपण अंश आहोत, त्या भगवंताचे आपण अंश आहोत. मग आपले जे पंचतत्वापासून आपलं हे शरीर बनलेलं आहे, हे त्याच्याशी कनेक्ट आहे. मग ही ऊर्जा जी आहे ती ऊर्जा आपण कुठे खर्च करतोय? कारण आपल्याला आपल्यामधून क्षणाक्षणाला, सेकंदा सेकंदाला लहरी निघत असतात या शरीरामधून, त्या ऊर्जामधून. जशी लाईट आल्याच्यानंतर त्या लाईटमध्ये एक प्रवाह असतो, लाईटमध्ये एक करंट असतो. जसं एखादा जमिनीवर एखादं भांडं पडलं की त्याला ते कंपन येतं, ते वाजत राहतं किती वेळा. किंवा एखादा डोंगरावर आपण गेल्याच्यानंतर तिथं आवाज दिल्याच्यानंतर ते आवाज पुढे जाऊन परत मागं रिटर्न येतो. त्याला एक कंपन असतं, त्याला एक लहरी असतात. जर एखाद्या तलावाच्या ठिकाणी, समुद्राच्या ठिकाणी आपण गेलो, नदीच्या ठिकाणी गेलो तर त्या लाटांना एक आवाज असतो. तशा प्रकारे आपली जी ऊर्जा आहे त्या ऊर्जेमध्ये एक फ्रिक्वेन्सी असते, लहरी असते, स्पंदन असतात, एक तरंग असतात आपल्या त्या ऊर्जेमध्ये. मग ही ऊर्जा आपण जसा विचार करतो तसा आपण बनवत असतो. मग ही ऊर्जा आहे ती ऊर्जा कशाशी कनेक्ट आहे? त्या पंचतत्वाशी कनेक्ट आहे, त्या ब्रह्मांडाशी कनेक्ट आहे, त्या विश्वाशी कनेक्ट आहे, त्या नेचरशी कनेक्ट आहे. पंचतत्व, अग्नी, जो अग्नी आहे, उदाहरणार्थ अग्नी म्हणजे ऊर्जा, हे सूर्य, हे प्रकाश, हे तेज म्हणजे अग्नी. आपल्या पोटामध्ये सुद्धा जठर अग्नी आहे, तो जो अन्न पचवतो, अन्न शिजवतो पोटामध्ये, तो अग्नी आहे. तो अग्नी जी ऊर्जा आहे, प्रकाश आहे, तो आपल्याशी कनेक्ट आहे. जो पदार्थ पचवतो जठराग्नी म्हणतायत त्याला. किंवा जो श्वास आहे ते वारा आहे, वायू आहे, तो श्वास जी घेतो आपण, ऑक्सिजन जी घेतो तो वारा आहे. त्याच्याशी आपण कसे कनेक्ट आहोत हे सांगतो. वारा आहे तो ऑक्सिजन, वारा म्हणजे अग्नी, वायू, जल, जे आपल्या रक्त आहे ते जल, जल आहे ते. पृथ्वी, पृथ्वी म्हणजे आपली जी शरीरामधील जी हड्डी आहे ती पृथ्वी आहे. आणि जे <clears throat> आकाश, जे आपल्या कानावरती ही पोकळी आहे, कानावरती जो आवाज पडतो, एक पोकळी आहे, एक अवकाश आहे, आकाश आहे. कानावरती जे आवाज येतात ती पोकळी कानावरती आहे, त्याला आकाश म्हणतात. म्हणजे जल, अग्नी, पृथ्वी, वायू आणि आकाश याच्याशी आपण कनेक्ट आहोत. सांगायचं तात्पर्य एका मित्रांनो की आपण जी ऊर्जा आहे ती ऊर्जा आपली डायरेक्टली त्याच्याशी कनेक्ट असते, ब्रह्मांडाशी कनेक्ट असते, त्या भगवंताशी कनेक्ट असते, त्या नेचरशी कनेक्ट असते, त्या सृष्टीशी कनेक्ट असते. मग ही ऊर्जा आपली त्याच्याशी कनेक्ट असते. मग ही ऊर्जा जी आहे आपण पंचतत्वापासून बनलो आहे, आपण या पंचमहाभूतापासून बनलो आहे. आपले जे विचार असतात, आपल्या विचारानुसार आपण बनत असतो. मग आपले विचार हे आपण डायरेक्ट कोणाशी कनेक्ट केलेले आहेत? या भगवंताशी, या सृष्टीशी कनेक्ट केले आहेत. विचाराच्या ज्या फ्रिक्वेन्सी असतात, जी कल्पना असतात किंवा जो भास असतो, ज्या विचाराच्या तरंग असतात, लहरी असतात, ऊर्जेशी कनेक्ट असतात. ऊर्जा आपल्याला आहे ना, ते ऊर्जेतून एक लहरी निघत असतात, त्या डायरेक्ट पुढे कनेक्ट असतात, त्या ब्रह्मांडाशी कनेक्ट असतात.
म्हणून ही ऊर्जा आपण इतरत्र वाया घालतोय का याचा आपण विचार केला पाहिजे. ही ऊर्जा आपण संयमित केली पाहिजे, ही निग्रहित केली पाहिजे, संचय केला पाहिजे याचा. आणि ही ऊर्जा केव्हा संचय होते? ज्यावेळेस आपण विषय भोगाच्या मागे लागत नाही. शब्द, रूप, रस, गंध आणि स्पर्श हे विषय सुख आहेत. या विषय सुखाच्या मागे जेव्हा आपण लागत नाहीत, ज्याचा तेव्हा आपण त्याग करतो, त्यावेळेस ही जी ऊर्जा आहे ती इंद्रियाच्या माध्यमातून आपण एकत्रित करत असतो. मग आपण शब्द, रूप, रस, गंध आणि स्पर्शाच्या मागे लागतोय का? इंद्रियाला आवरण घालतोय का? इंद्रिय तृप्तीसाठी झटतोय का, झगडतोय का? ही ऊर्जा आपण इतरत्र वाया घालतोय का याचं आपण चिंतन केलं पाहिजे. ही ऊर्जा कुठं वाया घातली पाहिजे? तर ही ऊर्जा आपण आपला कंटिन्यू हाय फ्रिक्वेन्सीला आपण राहिलो पाहिजे, ह्या ठिकाणी ऊर्जा वायाला घातली पाहिजे. कुठं ऊर्जा कुठं वायाला घालायची? तर सकाळी सकाळी उठल्याच्यानंतर आपण ध्यान धारणा केली पाहिजे. ध्यानामध्ये ती ऊर्जा वायाला घातली पाहिजे, म्हणजे तिला लावलं पाहिजे त्या ऊर्जेला त्या ध्यानामध्ये. सकाळी उठल्याच्या नंतर आपण जी योगासनं करतोय, प्राणायाम करतोय, समाधी, व्यायाम, ह्याच्यामध्ये ती ऊर्जा कामाला लावली पाहिजे. म्हणजे आपण हाय फ्रिक्वेन्सीवर येतो कंटिन्यू हाय फ्रिक्वेन्सीवर. ही ऊर्जा आपण हाय घेऊन जातोय, ही ऊर्जा आपण, ही बॅटरी आपण चार्ज करतोय, आपल्या शरीराची बॅटरी आपण चार्ज करतोय. म्हणजे सकाळी उठल्यानंतर ध्यान, धारणा, समाधी हे केलं पाहिजे, प्राणायाम केले पाहिजे, व्यायाम केला पाहिजे, फिरलं पाहिजे सकाळ सकाळ याच्यामध्ये, निसर्गामध्ये. हीच ऊर्जा आपण एखाद्या निसर्गामध्ये जाऊन, एखाद्या मोकळ्या एकांतामध्ये जाऊन आपण हा निसर्ग निहाळला पाहिजे, हा पाहिला पाहिजे, त्याला महसूस केलं पाहिजे. झाडाला असेल, एखाद्या फुलाला असेल, एखाद्या बारीक पक्षी असेल, एखादा भुंगा असेल, एखादी बारीक कीटक असेल, किंवा हे वरचे जे आभाळ आहे त्या आभाळाला, एखाद्या झरा असेल, एखादा नदी असेल, एखादं झाड असेल, ह्या दृष्टीने ते पाहिलं पाहिजे. त्यावेळेस ती आपली जी फ्रिक्वेन्सी आहे, आपल्या ज्या भावना आहेत त्या भावना लगेच वर येत असतात. कधी? ज्यावेळेस आपण निहाळत असतो आणि निगेटिव्हिटी पूर्ण निघून जात असते. निगेटिव्हिटी आपल्याकडे येतच नाही. जे आपण चिंता, भय, भीती, डिप्रेशन, काळजी, ताणतणावामध्ये जे असतो, ती निगेटिव्हिटी ज्यावेळेस आपण निसर्ग पाहतो, ज्यावेळेस आपण फूल पाहतो, ज्यावेळेस आपण एखाद्या पक्षाला निहाळतो, ज्यावेळेस आपण एखाद्या कीटकाला हाता घेऊन त्याला पाहतो, किंवा ज्यावेळेस आपण एखादे व्यायाम करतो, ज्यावेळेस आपण एखाद्या वेळेस जॉगिंग करतो, पोहतो, ज्यावेळेस आपण एखाद्या सकाळ सकाळ एखादं दृश्य पाहतो, आनंदी होणारं दृश्य पाहतो, त्यावेळेस आपण हाय फ्रिक्वेन्सीला असतो, हाय ऊर्जेला असतो. ऊर्जा आपण आणखीन संचय करत असतो त्या ऊर्जेचा. म्हणून अशी कामं आपण त्या आपली जी ऊर्जा आहे त्या त्या ठिकाणी लावली पाहिजे. काम, क्रोध, लोभ, मोह, माया, अहंकार, भय, भीती, चिंता, तणाव, डिप्रेशन, आळस, <clears throat> निद्रा, मैथून या ठिकाणी आपली ऊर्जा नाही लावली पाहिजे. तर कुठं ऊर्जा लावली पाहिजे आपण? कारण आपण कनेक्ट कशाच्या आहोत? ब्रह्मांडाशी कनेक्ट आहोत. त्यामुळे आपण ही ऊर्जा कुठे लावली पाहिजे? ही ऊर्जा आपण ध्यानामध्ये लावली पाहिजे. ही ऊर्जा आपण एखादं पुस्तक वाचण्यासाठी लावली पाहिजे. ही ऊर्जा आपण ब्रह्मांडाला निहाळण्यासाठी लावली पाहिजे. हे धबधबे असतील, झाडं असतील, निसर्ग असेल, त्या ठिकाणी लावली पाहिजे. ही ऊर्जा आपण एखाद्या मंदिरामध्ये जाऊन एखाद्या भगवंताचं रूप निहाळण्यासाठी लावली पाहिजे. ही ऊर्जा आपण कुठे लावली पाहिजे? सत्कार्यामध्ये लावली पाहिजे. ही ऊर्जा आपण कोणा एखाद्याला दान देताना आपली जे मनातले फिलिंग आहेत, भावना आहेत की एखाद्याला दान देतो आहे आपण, एखाद्याला 1000, 500, 2000, 5000, 10,000 दान करतो, त्यावेळेस हाय फ्रिक्वेन्सीला असतो आपण की आपण मी काहीतरी करतोय, चांगलं करतोय. त्या ठिकाणी ही ऊर्जा लावली पाहिजे. सत्कार्यासाठी ऊर्जा लावली पाहिजे. एखाद्याला प्रेरणा देण्यासाठी ऊर्जा लावली पाहिजे. एखाद्याच्या चेहऱ्यावर आनंद मिळवण्यासाठी ऊर्जा लावली पाहिजे. एखाद्याला दुःखातून बाहेर काढण्यासाठी ती ऊर्जा लावली पाहिजे. सत्कार्यासाठी लागली पाहिजे ही ऊर्जा. दुसऱ्याला आनंद देण्यासाठी ऊर्जा लावली पाहिजे. ही ऊर्जा त्या ठिकाणी आपण चांगली कामाला लावली पाहिजे. तिचा दुरुपयोग नाही करत. दुरुपयोग कुठं करतो मग आपण? संसारिक जीवन जगत असताना. संसारिक जीवन जगत असताना आपण काम, क्रोध, लोभ, मोह, माया, अहंकार, डिप्रेशन, ताण, तणाव, भय, आहार, निद्रा, मैथून याच्यामध्ये ही ऊर्जा लावतो. ऊर्जा कुठं संचय करायचा, ती साठवून ठेवायची आणि ती साठवून ठेवायला कुठं लावायची ते याचं कळलं पाहिजे. सकाळ सकाळ उठून पुस्तकं वाचणे, व्यायाम करणं, या <clears throat> ब्रह्मांडाला निहळणं, एखाद्या पक्षाला निहळणं, एखाद्या झाडाला पाहणं, एखाद्या नदीला पाहणं, एखाद्या धबधब्याला पाहणं, एखाद्या आनंदाच्या ठिकाणी जाणं, एखाद्या मंदिरामध्ये जाणं. आता <clears throat> आपण काय करतो, आपली ऊर्जा वाढवण्यासाठी आपण कुठे जातो? आता बा निसर्ग खूप हिरवा शालूने नटलेला आहे. मग आता मित्र काय करतील किंवा एखादं लोकं काय करतील, जातील लांब धबधब्यावर जातील. मग ती कशासाठी तिथं जातात? दुःख घेण्यासाठी जातात का? तर ती हाय फ्रिक्वेन्सीला वाढवण्यासाठी जातात, ऊर्जेला वाढवण्यासाठी, आनंदाला वाढवण्यासाठी जातो, सुख मिळवण्यासाठी जातो. मग ह्या ठिकाणीसुद्धा आपलं सुख मिळवायचं आहे, आनंद मिळवायचा आहे, फ्रिक्वेन्सी हाय करायची, वर घ्यायची आपली फ्रिक्वेन्सी, ऊर्जा वर घ्यायची. तर मग हे कुठं आपण निसर्गाच्या सान्निध्यात जाऊन एकांतामध्ये राहून, एकांतामध्ये खूप विचार सुचतात आपल्याला, चांगले चांगले विचार सुचतात. मग त्या ठिकाणी ऊर्जा हाय फ्रिक्वेन्सीला घेऊन गेलं पाहिजे. सांगायचं कारण काय की ऊर्जा जी आहे ते आपण इतरत्र वाया न घालवता आपण ती ऊर्जा तिचा संचय केला पाहिजे, निग्रहित केली पाहिजे, संयमित केली पाहिजे. त्यावेळेस आपण योगी होऊ शकतो. म्हणजे योगी व्हायचं म्हणजे कसं, आपण खूपच वेश वगैरे अंगावर घातला म्हणजे आपण योगी होत नाही. तर ही ऊर्जा आपण ज्यावेळेस साठवतो, ज्यावेळेस आपण इंद्रियांना संयमित करतो, ज्यावेळेस आपण निग्रहित करतो, तो खरा योगी असतो. भगवंत सांगतात गीतेमध्ये, योगी कोण असतो? जो ज्ञानी असतो, ज्याला माहिती असतं, ज्याला ज्ञान माहिती असतं, ज्याला भक्ती माहिती असते, ज्याला वैराग्य माहिती असतं, ज्याला संपत्ती माहिती असते, ज्याला बळ माहिती असतं, ज्याला <clears throat> ताकद माहिती असते, बळ माहिती असतं, संपत्ती माहिती असते, वैराग्य माहीत असतं, ज्याला ऐश्वर माहीत असतं, ज्याला सुंदरता माहिती असते, तो खरा योगी असतो. त्याला ज्ञान असतं, भक्ती असते, कर्म असतात, तो जाणतो, तो खरा योगी असतो. मग हे कधी होतं? तर ज्यावेळेस आपण ही ऊर्जा साठवतो, त्यावेळेस होतो. आणि ज्यावेळेस आपण ऊर्जाचा दुरुपयोग करतो त्यावेळेस आपल्याला काहीच कळणार नाही, योग्य कळणार नाही, आपल्याला हाय फ्रिक्वेन्सी कळणार नाही, आपल्याला आपल्या कल्पना काय चालल्यात हे कळणार नाही, आपल्या मनामध्ये निगेटिव्ह विचारांची कुजबूज काय चालली डोक्यामध्ये ते कळणार नाही. हे का कळतं आपल्याला? मन शांत कधी होतं? जेव्हा आपण ह्या विषय सुखामध्ये न धावता आपण आपली जी 10 इंद्रिय आहेत, 5 ज्ञानेंद्रिय, 5 कर्मेंद्रिय यांना जेव्हा संयमित करतो त्यावेळेस ही गोष्टी ऑटोमॅटिक ऑटोमॅटिक कव्हर होत चालतात आणि हे कळायला लागतात आपल्याला, ह्या कळायला लागतात. तेव्हा सांगण्याचं तात्पर्य एक होतं मित्रांनो की आपली ऊर्जा आपण इतरत्र खर्च न करता आपण ती साठवली पाहिजे, सत्कार्यासाठी वापरली पाहिजे, एखाद्याला प्रेरणा देण्यासाठी वापरली पाहिजे, चांगलं कार्य करण्यासाठी वापरली पाहिजे, निसर्गामध्ये फिरण्यासाठी वापरली पाहिजे, पुस्तकं वाचण्यासाठी वापरली पाहिजे, एखादा प्रेम देण्यासाठी वापरली पाहिजे, याच्यासाठी ही ऊर्जा खर्च केली पाहिजे, सांगण्याचं तात्पर्य. म्हणून मित्रांनो, दैनंदिन जीवन जगत असताना, सामाजिक जीवन जगत असताना, कौटुंबिक जीवन जगत असताना आपण आपले स्तर वाढवले पाहिजे. मानसिक स्तर मानसिक ऊर्जेचं स्तर वाढवलं पाहिजे, भावनिक ऊर्जेचं स्तर वाढवलं पाहिजे, आपण आध्यात्मिक ऊर्जेचं स्तर वाढवलं पाहिजे, आपण शारीरिक ऊर्जेचं स्तर वाढवलं पाहिजे. हे स्तर आहेत. मग त्यामध्ये आपल्याला काय मिळेल? हे स्तर वाढवल्यानंतर आपल्याला हेल्थ मिळेल, आपल्याला वेल्थ पण मिळेल, आपले रिलेशन पण चांगले होतील, आपले जे इच्छित ध्येय आहे ते इच्छित ध्येयसुद्धा आपले पूर्ण होतील, जे स्वप्न पाहिले ते सुद्धा पूर्ण होतील, जे आपण कल्पना केलेलं आयुष्य आहे ते कल्पना केलेलं आयुष्य आपण जगू शकतो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण शांतमय जीवन जगू शकतो, समृद्ध जीवन जगू शकतो, सुखी जीवन जगू शकतो, समाधानी जीवन जगू शकतो. हे कधी? जेव्हा आपण आपल्या ऊर्जेला संग्रहित करू, फ्रिक्वेन्सीला पाहू, जवळ करू, त्याला संचय करू, त्यावेळेस आपण ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला डेव्हलप होऊ शकतात, नाही तर डेव्हलप होऊ शकत नाही. मग काय, ही ऊर्जा आपण इतरत्र खर्च केली तर मग ते जगण्यातच हा अर्थ नाही. म्हणजे ते नरकमय जीवन जगतो आपण. म्हणजे हे स्वर्ग बनवायचा तर याला नरक बनवतो, हे जीवनाला स्वर्ग बनवायचं तर याला नरक बनवतो, म्हणजे असं बनत चालतो आपण. त्यामुळे जीवनाला स्वर्ग बनवा. कधी स्वर्ग होईल जीवनाचा? तर आपण ज्यावेळेस आपली हाय ऊर्जा हाय करू, टेम्परेचर वाढवू ऊर्जेचं, ती ऊर्जा संयमित करू, तेव्हा आपल्या जीवनाचा स्वर्ग होईल. नाही तर नरकमय जीवन जगू. मग आपण आपली ऊर्जा व्हायला घातली, इतरत्र व्हायला घातली, दुरुपयोग केला तर ती ऊर्जेचं <clears throat> संग्रहित करा, ती ऊर्जा चांगल्या कामासाठी वापरा, 100% सक्सेस. मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर 100% लाईक करा, शेअर करा, इतरांनाही पोहोचवा, जेणेकरून त्यांना या गोष्टी कळतील. आणि यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हरे कृष्ण.